जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सखोल चौकशी व्हावी, कारघाट ग्रामपंचायत सरपंचांसह ग्रामस्थांची निवेदनाद्वारे नवापूर तहसीलदार यांच्याकडे मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कारेघाट ग्रामपंचायत येथील सरपंच व सदस्यांनी नवापूर तहसीलदार यांना निकृष्ट दर्जाचा तयार करण्यात आलेल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील रस्त्याच्या संदर्भात नवापूर तहसीलदार यांना निवेदन सादर केले असून निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कारेघाट ग्रामपंचायत हद्दीत पंचवीस जून दोन हजार बावीस या वर्षी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील काम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले होते. त्याबरोबरच पाचशे मीटरचा गाव अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण केलेला असून त्याच्या आजपर्यंत साईट पट्ट्या भरलेल्या नाहीत. त्या रस्त्याचे जून दोन हजार चोवीस या वर्षांत तळफरशीचे काम करण्यात आले आहे, तेही अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. तळफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली असून वरील काम हे मातीकाम, जी एस बी, खडीकरण व डांबरीकरण कार्पेट हे काम असून फक्त खडीकरण व डांबरीकरण कार्पेटने काम केलेले आहे. सदर काम हे अंदाजित रक्कम एक कोटी पंधरा लक्ष रुपयाचे होते, तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून चौकशीअंती सदर कंत्राटदारास पाच वर्षासाठी काळ्या यादीत नाव टाकण्यात यावे, अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांनी केली आहे. निवेदनावर कारघाट ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित, उपसरपंच निर्मला मावची, सदस्य दिनकर मावची, लता गावित, सुमित्रा गावित, मोहन शांत्या, साहिद कमलेश गावित, गावित मेहुल, शांत्या, दिनेश छगन मावची, दिनेश अर्जुन मावशी, फतू बुलजी गावित, जयेश मावची, नांदर्या गावित, मंगला गावित, विकास गावित, रावजी गावित, राहुल गावित, पॉलस कुवन, विजू कोकणी, लाजरस गावित, मगन गावित यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
घाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा एकोणतीस ते डगाळेफळी रस्ता हा मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागायत त्या रस्त्या रस्त्याला साईड पट्ट्या हा या झालेल्या नाहीत. त्याबरोबरच त्या ठिकाणी रस्त्या रस्ता हा करण्यासाठी त्यांनी G G G S B M खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट एवढंच काम झालेलं आहे. तर मातीकाम आणि जी एस जी एस बीचं काम झालेलं नाही, तरी याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे, तर त्या त्या कामा ते काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तर ते काम दोन दिवसाआधी जो पाऊस आला, कमी पाऊस आला, त्या पावसात ती तळफरशी ती वाहून गेलेली आहे, सगळी तुटून तुटलेली आहे. तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे चव्हाण म्हणून आहे, हा या कॉन्ट्रॅक्टराला शासनाने त्वरित याला काय यादीमध्ये घेण्यात यावे असे आमच्या सर्व ग्राम ग्रामपंचायत कारेघाट सरपंच, सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जाहीर त्यांचे निवेदन करतो की त्यांना काय यादीत टाकण्यात यावं असं आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.